सुरुवातीला पाहूयात आत्ताच्या महत्त्वाच्या headlines.
Headlines brought to you by Chitale Bandhu.
बीडमध्ये पावसाचा जोर कायम राहण्याचा हवामान विभागाचा इशारा, शाळांना सुट्टी. अहिल्या अहिल्यानगरमध्ये शाळाही आज बंद. मराठवाड्याला अतिवृष्टीचा फटका, पंधरा लाख हेक्टरवरील पिकांचा चिखल, पावसामुळे चार बळी. महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांप्रकरणी सर्वोच्च न्यायालयामध्ये आज महत्त्वपूर्ण सुनावणी. निवडणूक प्रक्रियेच्या कामांचा न्यायालय आढावा घेणार. भाजपा आज मुंबई महापालिकेच्या निवडणुकांसाठी रणशिंग फुंकणार. आदित्य ठाकरेंच्या वरळी मतदारसंघामध्ये भाजपचा मेळावा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस करणार मार्गदर्शन. ओबीसी मंत्रिमंडळ उपसमितीची आज बैठक. हैदराबाद गॅझेटची अंमलबजावणी आणि ओबीसी समाजातील नाराजीवर चर्चा होणार. हैदराबाद गॅझेटियरच्या अंमलबजावणीला मान्यता देणाऱ्या जी आर विरोधातील याचिका हायकोर्टानं स्वीकारली. पंचवीस सप्टेंबरला सुनावणी, जी आर बेकायदा असल्याचा याचिकेमध्ये दावा. बडतर्फ I S अधिकारी पूजा खेडकरच्या फरार आईवडिलांचा शोध सुरू. नवी मुंबईतील ट्रक चालकाचं अपहरण करून पुण्यातल्या घरात डांबल्याचा आरोप. राज्य परिवहन विभागाकडून ई बाईक टॅक्सीचे दर निश्चित. दीड किलोमीटरसाठी पंधरा रुपये तर पुढील प्रत्येक किलोमीटरसाठी दहा रुपये सत्तावीस पैसे इतकं भाडं आकारणार.